राज्य सरकारने आणि मुख्यमंत्र्यांनी व्यवस्था हाताळली असती तर अशी परिस्थिती आली नसती, असं माझं पहिलं मत. त्यामुळे मुख्यमंत्री सर्वस्वी या गोष्टीसाठी जबाबदार आहेत. सुरुवातीला जेव्हा ही घटना झाली त्याच वेळेला आम्ही सांगितलं होतं की ज्याने ही विटंबना केली त्याच्यावर कठोर कारवाई व्हावी, त्याला जेलमध्ये टाकावं. काल परवा जे मुख्यमंत्र्यांचं जे विधान सभेमध्ये मी एक्सप्लेनेशन ऐकलं, त्यांचं स्पष्टीकरण ऐकलं आणि ते स्पष्टीकरण करताना सांगितलं की तो त्याला मनोपचाराची गरज आहे, त्याच्या 4 डॉक्टरकडून तपासणी केली. मला सगळ्यात पहिलं महत्त्वाची गोष्ट आहे की त्याच्यावर कारवाई करणं आवश्यक होतं सुरुवातीला. आता तुम्ही सांगत आलाय, तुम्ही त्यावेळेला मंत्रिमंडळ बनवण्यात बिझी होता, मला असं वाटलं नाही की इथे येऊन शांतता प्रस्थापित करावी. दोन समाजामध्ये जे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती, लोकांना काय पाहिजे होतं? लोकांना फक्त न्याय पाहिजे होता. लोकांना फक्त पाहिजे होते की त्याला शिक्षा व्हायला पाहिजे, कठोर कारवाई व्हायला पाहिजे. ज्याने विटंबना केली, कसली विटंबना केली? देशाच्या संविधानाची विटंबना केली. आणि ज्या वेळेला आपण देशाच्या संविधानाची शपथ घेऊन बसता पदावरती, मग ते अमित शहा असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील, यांची सगळ्यात पहिली जबाबदारी की संविधानाचे रक्षण केलं गेलं पाहिजे. पण दुर्दैवाने ते होताना दिसत नाही. ज्या तऱ्हेने ते बोलत चालले त्यांना असं वाटायला लागले की आम्हाला खूप मोठी सत्ता मिळाली, तर सत्तेचा माज आलाय आणि त्या माजापोटी त्यांनी लक्षात दिले नाही. आणि काल दोन त्या दुर्घटना झाल्या ज्याच्यामध्ये सगळ्यात पहिले सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झालाय, तो पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झालेला आहे.
स्पेस कमी कर, स्पेस कमी कर.
त्याच्या अंगावरती पूर्णपणे लागल्याचे जे मार्क आहेत आणि त्याच्या आईने पण सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर मुख्यमंत्री महोदयांनी काय सांगितलं देवेंद्र फडणवीसांनी की नाही, त्याला कुठेच लागलेलं नाहीये, कुठल्याही तऱ्हेची त्याला इंजुरी नाहीये, पोलीस स्टेशनला कुठली मारहाण केलेली नाहीये. मग पोस्टमॉर्टम रिपोर्ट कसा आला? पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये लिहिलेलं आहे ना, मल्टिपल इंजुरी शॉकमध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे म्हणून, आणि त्याला क्रोनिक कुठली तरी आधीपासून त्याला श्वसनाचा काहीतरी त्रास आहे म्हणून सांगण्यात आलं. म्हणजे खोटं बोलायचं सुद्धा भाजपा किती खोटं बोलू शकते याचं ते उदाहरण आहे.
सरकार न्याय देईल का असं वाटतंय सोमनाथच्या
नाही, न्याय दिला नाही तर आम्ही न्याय घेणार, आम्ही लढत राहणार, कसं नाही देणार नाही.
क्या बात, क्या टाळा.
की बाबासाहेबांनी आम्हाला संविधानिक खूप हत्यार दिलेली आहेत. आम्हाला अपेक्षा आहे की महामहिम राज्यपाल, महामहिम राष्ट्रपती तरी आम्हाला न्याय देतील. एका मुलाचा, तरुण मुलाचा, होतकरू मुलाचा त्याच्यामध्ये दुर्दैवाने खून झालाय. पोलीस यंत्रणेने त्या ठिकाणी जबाबदारी घ्यायला पाहिजे, होम मिनिस्टरने जबाबदारी घ्यायला पाहिजे. पण दुर्दैवाने त्या काळात आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मंत्रिमंडळात पण जास्त वेळ लक्ष होतं, त्यांना इथे लक्ष देता आलं नाही. आणि त्यामुळे बघा, तुम्ही एक लक्षात घ्या की या घटनेमध्ये जे त्यांनी सांगतायत, डॉक्टरांचा रिपोर्ट खरा मानायचा की मुख्यमंत्र्यांचा रिपोर्ट खरा मानायचा, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि त्यामुळे त्या मुलाला न्याय मिळायला पाहिजे म्हणून आज आमचे नेते आदरणीय राहुल गांधीजी आले होते, त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की या पूर्ण घटनेची जबाबदारी मुख्यमंत्र्यांनी घ्यावी आणि न्याय मिळेपर्यंत लढण्याचं काम काँग्रेस पक्ष करणार. हे सुद्धा आमचे आदरणीय नेते राहुल गांधीजी जे आज आले होते, दोन्ही कुटुंबाला भेटले, त्यांचं सांत्वन केलं, पण त्याचबरोबर त्यांना आश्वासन सुद्धा दिलेलं आहे की त्यांच्या लढाईमध्ये आम्ही त्यांच्या बरोबर राहू आणि ही लढाईमध्ये त्यांना न्याय मिळेपर्यंत त्यांच्याबरोबर आम्ही लढण्याचं काम करू.
धन्यवाद. या होत्या वर्षाताई गायकवाड यांनी सांगितलं.